अनेकांनी लावल्या पैजा, कोण होणार श्रीरामपूरचा नगराध्यक्ष? अठरा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत श्रीरामपूरचा नगराध्यक्ष कोण होणार तसेच नगरसेवकांचे चित्र स्पष्ट होणार आहे. श्रीरामपूरची ही निवडणूक तशी चुरशी झाल्याने दिसून येत आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस, भाजप, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, बी एस पी असे अनेक राष्ट्रीय व प्रादेशिक पक्ष उतरलेले पाहायला मिळाले. अनेकांनी विकासावर तसेच वैयक्तिक टीकांवर भर दिला. प्रचारादरम्यान हाणामारीचे प्रकारही पाहायला मिळाले. निवडणूक काळात काही उमेदवारांवर गुन्हे दाखल झाल्याचे प्रकार सुद्धा समोर आले. अनेक मंत्र्यांच्या सभा श्रीरामपूर शहरात तसेच विविध प्रभागांमध्ये झाल्या. त्यामुळे श्रीरामपूरवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आल्याचे चित्र दिसून आले. अपक्ष उमेदवारांनी सुद्धा या निवडणुकी मोठे प्र मोठ्या प्रमाणात प्रचार केल्याने आपल्याला पाहायला मिळाले. या निवडणुकीमध्ये रेल्वे पटरीकडील सर्व प्रभागांमधील सुमारे तेरा हजार मतदान कोणाला तारते यावर श्रीरामपूरचे राजकीय गणित अवलंबून आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पैंजा लागलेले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक तीन मधील अनुसूचित महिला जागेसाठी आज मतदान होत आहे. काही कारणास्तव उमेदवारी अर्ज भरण्याच्या वेळी एका उमेदवारावर आक्षेप घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने निवडणूक अधिकाऱ्यांनी ही निवडणूक काही दिवसांसाठी स्थगित केली होती. आज ती निवडणूक होत असून तेथील मतदान संथगतीने सुरू असल्याचे दिसून येत आहे. एकूणच श्रीरामपूरची निवडणूक चुरशीची झाल्याचे चित्र आहे. कोण कोणाला मदत केली, कोणत्या पक्षामध्ये कोणत्या उमेदवाराला फायदा झाला, तसेच कोणत्या पक्षाच्या उमेदवारामुळे कोण पराभूत झाले याबाबत श्रीरामपूरमध्ये अनेकांनी पैजा लावून बसलेले आहेत. उद्या सकाळी मतमोजणीला सुरुवात होणार असून त्यासाठी प्रांत कार्यालयात मतमोजणीसाठी प्रक्रिया मोठ्या प्रमाणात आखण्यात आलेली आहे. तसेच पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात येणार आहे. त्यामुळे उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत श्रीरामपूरचा नगराध्यक्ष कोण होईल, श्रीरामपूरच्या जनतेने कोणाला मताचा कौल दिला व कोणाला नाकारले हे चित्र पूर्णपणे स्पष्ट होईल.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.
डॉक्टर बाबासाहेब.